बदलापूर इथे दोन शालेय चिमुकल्या मुलींवर शाळेतच झालेला बलात्कार, तर कोलकाता येथील वैद्यकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटलमध्ये महिला डॉक्टरवर बलात्कार करून झालेल्या हत्येचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगरच्या वतीनं निषेध नोंदवण्यात आला. महिला आणि मुलींवर वारंवार बलात्काराच्या घटना उघडकीस येत असताना यामधील आरोपींना फाशी होण्यासाठी कठोर कायदे अंमलात आणण्याची मागणी क्लबच्या महिलांनी केली आहे. याप्रसंगी इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा उज्ज्वला भंडारी, सचिव प्रभा खंडेलवाल, माजी डिस्ट्रिक्ट चेअरमन सायली खानदेशी, पुष्पा कोरे, वैजयंती जोशी, गीतांजली काळे, वैशाली रायते, मधुबाला चोरडिया, दीप्ती चव्हाण आदींसह महिला उपस्थित होत्या.
ते कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. कलकत्ता बलात्कार प्रकरण आणि बदलापूर ही खूपच अगदी घाणेरडी हे झालेलं आहे, प्रकरण झालेलं आहे. आजकाल सगळ्यांनी लक्ष देऊन मुलींना बाहेर पाठवायचं की नाही ही चिंता वाटते. काय करायचं याच्यावर सरकारने जास्त भर द्यायला हवा आणि मुलांनी याच्यावर जास्त जोर देऊन जे आरोपी आहेत त्यांना जी जास्तीत जास्त शिक्षा होईल याच्याकडे लक्ष द्यावं सरकारने. धन्यवाद.
कोलकाता येथील वैद्यकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटलमध्ये एका महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या प्रकरण ताजे असताना बदलापूर येथील एका शाळेच्या 3 वर्षांच्या दोन चिमुकल्या मुलींवर शाळेतल्याच कर्मचाऱ्यांना बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकारामुळे समाजाला व माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट घडली. या घटनांमुळे समाजावर वाईट परिणाम होत असून आरोपींच्या मनात कायद्याचा धाक नसल्यानं अशा घटना वारंवार घडत आहेत. अशा घटनांमुळे समाजात असंतोष निर्माण झाला असून महिला आणि मुलींच्या मनात भय निर्माण झालं असल्याचं निवेदनात म्हटलंय. मुली आणि महिलांना घराबाहेर पडण्यासाठी चिंता वाढली आहे. अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये आणि महिलांना संरक्षण मिळण्यासाठी कठोर कायदे अंमलात आणण्याची गरज असल्याचं स्पष्ट करून बलात्कार प्रकरणाचा तातडीने निकाल लावून आरोपींना फाशी देण्याची मागणी इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगरच्या वतीनं करण्यात आली आहे.
आज हम इनरव्हील की तरफ से आए हैं निवेदन देने कलेक्टर साहब को, क्योंकि ये जो कलकत्ता में और बदलापुर में जो हुआ है महिलाओं पे रेप केस, वो आजकल बहुत ज़्यादा बढ़ रहे हैं। And being लेडी हमारी जो ऑर्गेनाइजेशन है, 100 साल पूरे हुए हैं अभी ये साल। 104 देशों में हमारी शाखाएं हैं। अभी भारत में 50,000 हमारी महिलाएं हर एक गांव में इसके लिए प्रोटेस्ट कर रही है। हमने नगर में भी डॉक्टर्स के मोर्चा में हम सहभागी हुए थे, उस दिन निवेदन नहीं दे पाए, इसलिए आज हम निवेदन देने के लिए आए हैं। मुझे लगता है ये विषय को बहुत गांभीर्य से लेना चाहिए। आजकल बेटियां पढ़ पढ़ रही है, लेकिन अगर माँ बाप उनको घर से बाहर भेजने में कतरा रहे हैं तो इससे महिलाओं की बहुत हानि होगी और समाज का पूरा वातावरण ही बिगड़ जाएगा। ये अच्छी बात नहीं है, इसलिए हम आज यहाँ आए हैं। मुझे लगता है ये आप लोगों तक पहुँचाए और इसे सीरियसली हम करें। इसके लिए मुझे लगता है हमें लड़कों को भी इसके लिए ट्रेन करना चाहिए। हर एक घर में उसको अच्छे संस्कार देने चाहिए। कहीं पे इसी पे हम कम पड़ रहे हैं, इसीलिए ये केसेस बढ़ रहे हैं। Thank you.